INDAPUR शहरातील प्रशासकीय इमारतीकडे जाणाऱ्या मार्गावरील संविधान चौक येथे इंदापूरचे कार्यक्षम तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी चटणीची पूड टाकून लोखंडी रॉड गज याने हल्ला केला. सुदैवाने तहसीलदार श्रीकांत पाटील व त्यांचे चालक बचावले असून शासकीय वाहनाचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील हे शहरातील जुन्या पुणे सोलापूर मार्गावरून सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान शासकीय वाहनातून आपल्या कार्यालयाकडे जात असताना संविधान चौक येथे विना नंबर असलेल्या चारचाकी गाडीतून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी वाहन चालक असलेल्या मखरे यांच्या अंगावर चटणीची पूड टाकून लोखंडी रॉडने वाहनावर जोरदार हल्ला केला. यावेळी गाडीमध्ये असलेले श्रीकांत पाटील व त्यांचे चालक सुदैवाने बचावले आहेत. दरम्यान अज्ञात लोकांनी अगदी तहसील कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर हल्ला केला आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे.